आरोग्य विभागाचा उपक्रम चला कुष्ठरोग समजून घेऊया, रुग्णांना धीर देऊया. नाचणगाव येथे सहाय्यक संचालक कुष्ठरोग येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल येळणे यांनी कुष्ठरुग्णांना समुपदेशन करून त्यांना कुष्ठरोग समजून सांगितलं. नियमित औषध उपचार घेतल्याने कुष्ठरोग बरा होतो, असे या प्रसंगी त्यांनी सांगितले. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्र नाचणगावचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेश्मा बोरघरे तसेच डॉक्टर अदिती लांबट, तालुका कुष्ठरोग तंत्रज्ञ बबिता ताकसांडे यांची उपस्थिती होती.
आणि पुरं काळं पण आलं सर.
ते गोळ्यामुळे आहे. गोळ्या बंद झाल्या की तुला नॉर्मल होईल.
आहे गोळ्या येते, पप्पांनी मारलं होतं, तेव्हापासून ह्या डोळ्याची खूप तकलीफ आहे.
ते डोळ्याला इथं दाखवलं नाही इथं आपल्या
पण आम्ही नाचणगावला
तिथं ते शिबिर होतं ना गुरगावला, तिथं ड्रॉप दिला होता.
हा, तू पोच तिथे, मी नाचणगावला सर आले की
थोडा वेळ जमते.
आणि पूर्ण ते ड्रॉप टाकला नाही का, पुरा अंधारी अंधारी.
हो, 3, 3:30 वाजता आली तरी चालेल.
ड्रॉप टाकले नाही?
नाही, ड्रॉप टाकून अंधारी येते, चक्कर येते.
कशाने?
पोच मग तू.
गाणं, छाती दुखते.
गोळ्या खाते म्हणून?
नाही नाही.
हा.
का कमजोरी नाही असं.
जीभ पाहू दे तुझी.
आणि अन्न पण नाही धकत.
धकत नाही म्हणजे?
म्हणजे कडू कडू लागते.
टेन्शन घेते का तू?
हो, टेन्शन घेतच, टेन्शनच आहे.
कायचं टेन्शन आहे?
टेन्शन त्याच्या पप्पांनी दुसरी पत्नी केली तर मग टेन्शनच राहणार आहे ना.
पाय, एक तर बाईनं एकदम पक्क बनायचं, नाही नवरा झोडपायचा, दोनच पर्याय.